ओके.
1000च्या वरती आंबे झाडं आहेत. 2021 साली जो 22 साली जो फळमाशीचा मोठा अटॅक आला होता, जवळपास 2000 पेटी खराब झाली होती. या बॉक्समध्ये घ्यायचा पूर्ण काढून, हे थोडंसं ग्रीससारखं आहे, याच्यामध्ये 10 ml, 7 ते 10 ml fipronil नावाचं कीटकनाशक आहे, ते टाकायचं. ह्या चांगला गोळा मिक्स करायचा आणि एक एक बाईट गोळा आपण हातात घेऊन तो किंवा ह्याला चिकटवायचा.
मोदकासारखा. बरोबर.
दोन्ही दृष्टीने ते उपयोग नरमादीसाठी उपयोगाचा आहे असं मला वाटतं.
नर आणि मादी दोन्ही येतात आणि खाऊन मरतात म्हणून.
हमारे InnovativeFarming YouTube channel में आपका स्वागत है।
नमस्कार, मी मंदार मनोहर कार्लेकर, मुक्काम पोस्ट वानिवडे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग.
नमस्ते. नमस्ते. हां.
आपण आत्ता ज्या आंब्याच्या बागेत उभे आहोत, साधारणतः एक 45 एकरची बाग आहे.
ओके.
1000च्या वरती आंबे झाडं आहेत.
ओके.
2021 साली जो 22 साली जो फळमाशीचा मोठा अटॅक आला होता, जवळपास 2000 पेटी खराब झाली होती. खूप लॉस झाला, फळमाशीमुळे खराब झाली होती झाडांमध्ये 2022 साली, 22 साली आणि झालं होतं, खूप झालं होतं पूर्ण.
2000 पेटी फळमाशीमुळं. किती? 1000 झाडांमध्ये. ओके. कधी? 2022 साली. एवढं नुकसान झालं फळमाशीनं? बरं.
कारण आमची बाग कसं आहे, थोडीशी मातीचा पट्टा असल्यामुळे बाग उशिरा येते.
ओके.
आमचा सीझन जो असतो साधारणतः 5 मे ते 2 जूनपर्यंत चालतो, हां, उशिरापर्यंत.
पुढं चालतो. 2 जूनपर्यंत चालतो. बरं.
आणि त्यावेळी काय झालं की मध्ये एक पाऊस पडला आणि नंतर जो आंबा पिकून पडायला लागला, फळमाशीचा एवढा अटॅक आला की आम्ही ते कंट्रोल करू शकलो नाही आणि लेबर प्रॉब्लेममुळे खूपच नुकसान झालं त्यावेळी त्या ह्याच्यामुळे.
हां. त्यानंतर कंट्रोलच्या बाहेर. ओके. फळमाशीमुळं.
दुसऱ्या वर्षी देवगडला जे सुनील कुलकर्णी म्हणून आहेत, जे ॲग्रो एजन्सी आहे त्यांची, तर ते माझे मित्र आहेत, त्यांच्या थ्रू मला ह्याची माहिती मिळाली आणि या ATGC कंपनीची लोकं इथे येणार होती डेमो द्यायला.
हां. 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 हां, हां, हां. हां. ओके.
मग मी त्यांना म्हटलं की ज्या दिवशी ती येतील मला सांगा, मी पण येतो.
ओके. ओके.
आणि मग ती त्यांची लोकं शशी, मिस्टर शशी म्हणून जे एक हैदराबादचे, त्यांचे एक हेल्पर कलिग, तर ते दोघे इथे आले.
कली घालते. हां.
आम्ही आमच्या घरी डेमो केला, एक 10-12 शेतकरी आम्ही इथे होतो.
ओके. हं, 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 हं.
आणि त्या डेमोतनं आम्हाला दिसलं की एका मिनिटामध्ये आम्ही नंबर ऑफ क्वांटिटीज मग हा माशा तिथे जमा झाल्या आणि त्या मेल्या पण त्यात काही प्रमाणात फिप्रोनिल घातल्यावर.
माशा जमा करू शकतो. ओके. ओके. अरे वा! म्हणजे तुमचं प्रात्यक्षिक तिथंच झालं.
हां, आणि त्या वर्षी मी 30 डबे वापरले होते ह्या ह्याचे.
ज्या दिवशी ज्या वर्षी डेमो घेतला त्या वर्षी Akarsh MEचे 30 डबे वापरले.
त्याच वर्षीच 30 डबे सुनील कुलकर्णीकडे घेतले होते. आणि जेवढी झाडं आली होती, आता झाडं आपली मोठी आहेत, त्यामुळे कसं की खाली लावून पुरेसं होत नाही किंवा आज तर आम्ही काय केलं की साधारणतः झाडाच्या
ओके. हां. बरोबर. बरोबर, बरोबर. बेचक्यात असं लावलं.
इथे बुंध्याला खाली इथे एखाद दुसरा डॉट लावायचा असा इथे.
कुठं? एक मिनिट हां. म्हणजे Akarsh MEचं तुम्ही मिश्रण तयार करताना कसं केलं?
नाही, आधी हे सांगतो मग ते सांगतो.
हां, हां, हां.
डॉट इथे लावायचा आणि मग वर कामगार चढून वरती एक 2-3 डॉट लावले.
हां. हे बहुतेक जेल लावलेला डॉट आहे गेल्या वर्षीचा.
हा, हे बघा, येस येस येस, हा बघा, हा बघा, ये देखो,
हे गेल्या वर्षीचा लावलेला जेलचा डॉट आहे. हे जेलचा डॉट आहे अजून.
हां
ओके. म्हणजे असे डॉट तुम्ही लावलेले आहेत
लावले वर. साधारणतः झाडाच्या विस्तारानुसार 2, 3 किंवा 4 डॉट जास्तीत जास्त लावले.
एका झाडावरती. ओके.
आणि जेवढी कलमं आलेली होती ज्याच्यावर आंब्याचं फळ होतं तेवढ्या सगळ्यांवरती लावलं.
हां. म्हणजे एक
आणि 98%च्या अबोव, म्हणजे मला फळमाशीमुळे माझ्याकडे एकही आंबा खराब झालेला मी 2 वर्षात बघितला नाही. आणि खरोखरच या प्रोडक्टचं कौतुक आहे.
काय सांगताय?
मी गेल्या वर्षी मला ते मागवायला लागलं हैदराबादवरनं.
<laughs> बरं, हां,
मी विशेषतः त्यांना फोन करूनही सांगितलं की या प्रोडक्टमुळे मला 2 वर्ष अजिबात त्रास झालेला नाही आणि माझी फळमाशीमुळे जे होणार नुकसान टळलं.
चांगलं नियंत्रण झालंय. ओके.
आणि खरोखरच हे प्रोडक्ट मला पुढे कायमस्वरूपी वापरायलाही आवडेल.
हा, <laughs> लावायचं कसं?
आता हे बनवायचं कसं सांगतो.
हां
हा एक डब्बा आहे पॅक, या डब्यामध्ये हा एक पाऊच दिलेला आहे आणि एक चमचा आहे.
हां, चमचा आहे. हां,
तर मला त्यांनी सांगितलं होतं की हा पाऊच उघडायचा, या बॉक्समध्ये घ्यायचा पूर्ण काढून, हे थोडंसं ग्रीससारखं आहे, याच्यामध्ये 10 ml, 7 ते 10 ml fipronil नावाचं कीटकनाशक आहे, ते टाकायचं. ह्या चांगला गोळा मिक्स करायचा आणि एक एक बाईट गोळा आपण हातात घेऊन तो किंवा ह्याला चिकटवायचा.
मोदकासारखा. बरोबर.
एवढं सोपं काम आहे. आणि आम्हाला ते करताना मी सांगता गेल्या वर्षी 400 झाडांना 4 गाड्यांनी आमच्या अर्ध्या दिवसामध्ये लावलं, म्हणजे लावायलाही त्रास झाला नाही, पटापट लावलं, रिझल्ट पण खूप छान मिळाला, मला फळमाशीचा त्रास झालेला नाही.
एवढ्या कमी वेळेत, एवढ्या कमी वेळेत
त्यामुळे मी आवर्जून उल्लेख करीन की हे भारतात सगळ्यांनी वापरावं, कारण मी याचा रिझल्ट घेतला आहे.
लोकांनी वापरायला पाहिजे. <laughs>
इवन मी पावसाळ्यामध्ये माझ्याकडे थोडं शिल्लक होतं, मी काकडी केली होती गेल्या वर्षी, तर काकडीच्या इथे पण फळमाशीचं, काकडी म्हणा, पडवळ म्हणा, दोडका, ह्या सगळ्यांना फळमाशी बसत होती, तिथे मी याचा उपयोग केला होता आणि मला रिझल्ट चांगला मिळाला.
बर
तिथे पण फळमाशीचा प्रभाव कमी झाला, याचाच प्रभाव.
बर, ह्याचाच. अरे वा.
आणि मी खूप सॅटिस्फाय आहे या प्रोडक्टवरती.
Okay.
Thank you ATEC की आम्हाला हे प्रोडक्ट दिलात. असंच आम्हाला अजून एक थ्रिप्ससाठी जर एखादं काही दिलात तर खूप शेतकऱ्यांसाठी लाभदायक होईल.
<laughs> प्रयत्न चालू आहे.
गेल्या वर्षी थ्रिप्समुळे फार लोकांचं नुकसान झालं आणि तुम्ही ते द्याल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.
बर, आता मला सांगा मंदार सर, मंदार, तर आता हे तुम्ही आता मिक्स करायचं, लावायचं सगळं सांगितलं, ह्याच्याकडं म्हणजे खिशाला परवडणारं तंत्रज्ञान असं आम्ही लोकांना सांगतोय, तुम्हाला कसं वाटतं?
बरोबर.
खिशाला परवडणारं?
साधारणतः 1500 रुपयाचा एक डबा आणि त्याच्यावरती एक 100 रुपयाचा बाटली जर घेतली, साधारणतः मी एका ह्याच्यामध्ये साधारणतः माझी 30 ते 35 झाडं झाली.
हां, फिप्रोनीचं, हां, ओके, म्हणजे परवडणार आहे
हां, परवडणार आहे. म्हणजे तुम्ही जर फळमाशीमुळे होणारं नुकसान जर बघितलात तर निश्चितपणे मी पहिल्या वर्षी 45,000 रुपये खर्च केले होते या बागेसाठी, पण माझे 5-10 लाख रुपये वाचले त्याच्यामुळे.
तर ते मोठ्या प्रमाणात आहे.
जे 2000 पेटीतनं माझे 20-25 लाख रुपये गेले असते तर ते वाचले आणि निश्चितपणे परवडणार आहे.
<laughs> म्हणजे नक्कीच परवडणार आहे. हां, ओके. अजून ह्याच्यात महत्त्वाचं एक पार्ट आहे, म्हणजे ह्याचं कंट्रोल रेट जे तुम्ही म्हटला ते का एवढं कंट्रोल, तुम्हाला काय वाटतंय की हे का कंट्रोल एवढं चांगलं होतंय?
तर माशीमध्ये 2 प्रकार असतात, नर आणि मादी. मला एवढंच माहिती आहे, त्याच्या पलीकडे माहिती नाही.
नर मादी. ओके, <laughs> असू दे ना.
पण जे तिथे येऊन बसत होतं त्याच्यावरती ते मरत होतं किंवा नंतर ते दिसत नव्हतं, याचा आम्ही अनुभव घेतला.
हां हां हां, दिसत नव्हतं. ओके,
त्यामुळे दोन्ही दृष्टीने ते उपयोग नर मादीसाठी उपयोगाचा आहे असं मला वाटतं.
नर आणि मादी दोन्ही येतात आणि खाऊन मरतात, म्हणून कंट्रोल रेट चांगला आहे.
येस येस
हे तुमचं ऑब्झर्वेशन महत्त्वाचं आहे. शिवाय आर्थिकदृष्ट्या परवडणार आहे, कारण त्या पटीत होणारं नुकसान जास्त आहे.
आहे जास्त.
तर तुमची प्रतिक्रिया दिली, तुम्ही अजून एका प्रॉडक्टची मागणी केली, प्रयत्न करू द्यायचा. धन्यवाद.
धन्यवाद.
अगर आप इस वीडियो को पसंद करते हैं तो कृपया इसे अपने साथियों को साझा करें और खेती से संबंधित जानकारी वाले वीडियो के लिए कृपया हमारे YouTube channel को सब्सक्राइब करें।